आता तसं बोलायला गेलं तर मेंढी पालनात आता मी व्हिडिओ वगैरे बनवते यूट्यूबला, पण जे व्यक्ती व्हिडिओ बघतायत त्यांना असं वाटेल की मला सर्व येतं, मला सर्व कळतं, पण तसं काहीच नाही आहे. तर हा मेंढी पालनात एक म्हणजे आपण मेंढी पालन जेव्हा करतो त्यावेळेला एक आपल्याला अनुभव येतो. प्रत्येक वेळेला काही नाही काहीतरी नवीन आपण शिकतो, तेच मी तुम्हाला सांगते. तर मला सर्व माहिती नाही आणि प्रत्येक वेळेला आपण हा जेव्हा व्यवसाय करतो त्यावेळेला आपल्याला भरपूर अशी मार्गदर्शन वगैरे करत असतात. तसंच मला पण काही जण मार्गदर्शन वगैरे करतात, पण आपण मार्गदर्शन जेव्हा करतो तर समोरचा व्यक्ती कुठला हे बघतो का? आता तसं बघायला गेलं तर मी ज्यांच्याकडे मार्गदर्शन घेते ते मी फक्त मेंढपाल, जे आपले मेंढपाल येतात रानात आपल्याला चारवत जे फिरते असतात मेंढपाल, त्यांच्याकडूनच मी मार्गदर्शन घेते. ती मला मार्गदर्शन करतात तेच मी ऐकत असते. कारण की का की ती प्रत्येक जिल्ह्यातनं फिरत फिरत येतात आणि फिरत फिरत आल्याने त्यांना तिथला वातावरण, तिथली जी भौगोलिक परिस्थिती आहे ती माहीत पडते आणि त्यामुळे त्यांच्याकडनं मार्गदर्शन जो होतो त्यातला प्रयोग मी इकडे करत असते आणि मग मला तो प्रयोग सक्सेस झाला की मी सांगत असते. म्हणूनच सर्वच गोष्ट प्रत्येकाला माहीत असते असं नाहीये, मला पण सर्व गोष्ट माहिती आहे असं पण नाहीये की मी तुम्हाला सांगते म्हणून मला प्रत्येक गोष्ट माहीत असते, तर नाही. आपण जेव्हा हा व्यवसाय चालू करतो त्यावेळेला मार्गदर्शन असे भरपूर करतात, पण मार्गदर्शन आपण समोरचा व्यक्ती कुठला करतोय ते बघायचं. आता जो सक्सेस झालाय त्याचं मार्गदर्शन मी ऐकत नाही. का ऐकत नाही? तो फक्त सक्सेस झालेल्याचा मार्गदर्शनाचा आपल्याला सांगत असतो, तो सक्सेस कसा झाला वगैरे हे सांगतो. पण जो फेल झालाय ह्या व्यवसायात जो फेल झालाय ना त्याचं ऐकणं महत्त्वाचं असतो. कारण की तो ह्याच्यात फेल कसा झाला, त्याच्याकडनं कुठल्या चुका झाल्या आणि ती चुकी आपण करू नये ह्या व्यवसायात, ज्याने आपल्या व्यवसायाला काही त्रास होईल, काही प्रॉब्लेम येतील आपल्याला, असं होऊ नये. त्यासाठी जो फेल झालाय ना ह्या व्यवसायात त्याचं ऐकायचं असतो, कारण की तो त्याच्या चुका सांगत असतो, त्याच्याकडनं जे चुका झाल्यात ना तो सांगत असतो. त्यामुळे आपल्याला कळतं की आपल्याला ह्या व्यवसायात जेव्हा आपण हा व्यवसाय करतो त्यावेळेला आपण त्या चुका करू नये म्हणून एक. आणि मेंढपालनाकडनं ऐकल्यावर काय होतंय की प्रत्येक जो जी जिल्हे घेत येतात, आता असं बोलायला गेलात की कोकणाकडे बघा वातावरण गरम असतो खूप, म्हणजे तिकडे ऊन वगैरे भरपूर असतं. त्याच्या मधल्या पट्ट्यात आलात तर कमी तापमान असतो. आणि तसंच आमच्या डोंगर भागाकडे पठाराकडे आलेलं इकडे सह्याद्रीच्या, तर इकडे थंड वातावरण असतं. मग असा टप्प्याटप्प्याने माहीत पडतंय की ते आता आमच्याकडे काही मेंढपाल आत्ता पण आहेत, पण ते आम्हाला भेटतात वगैरे, आम्ही जाऊन भेटतो त्यांना टाईम नसला तर त्यांच्या काही गोष्टी आपल्याला सांगतील, मग त्यातनं आपल्याला काहीतरी मार्गदर्शन होतो. मग हे असं होतंय की आणि एक आहे की मेंढी ही असू दे, कुठलीही मेंढी असू दे, एक माहीत पडतं मेंढपालनाकडनं की मेंढ्यांना कुठलाही त्रास वातावरणाचा होत नाही. मग ऊन असला तरी चालतोय, थंडी असली तरी चालते. त्यामुळे कुठलंही वातावरण असला तरी मेंढ्यांना मात्र काही त्रास होत नाही. हे मेंढपालन करतो कारण की ती फिरती असतात, ती रानात राहतात आणि उघड्यावर त्यांच्या मेंढरा वगैरे असतात. ती लोकं पण सुद्धा उघड्यावर असतात. काही तिथं घर वगैरेच पटकन उभे करणार आहेत का? नाही, छपार सुद्धा करू शकत नाही. त्यामुळे तीही त्यांच्या मेंढरांसोबत उघड्यावर असतात. मग त्या थंडीत असू देत किंवा गरमीत असू देत, तिकडचं वातावरण ते मेंढ्या असू दे, ते मेंढपाळही सहन करतात आणि त्या मेंढ्याही त्यांनाही काही त्रास होत नाही. फक्त त्रास होतो कुठला, तो म्हणजे दूषित पाणी. आता ती फिरती असतात, त्यामुळे समजा एखाद्या ठिकाणी दूषित पाणी असेल, त्या पाण्यामुळे त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो, पण वातावरणामुळे असं काहीच त्रास होऊ शकत नाही. हा मेंढीपालनात एक फायदा आहे. आणि मार्गदर्शन जेव्हा आपण घेतो, आपण यूट्यूबला पण असे भरपूर व्हिडिओ आहेत, जसे मी टाकते तसे भरपूर असे आहेत, पण प्रत्येक वेळेला ती आपल्याकडचा नाही सांगत, तर त्यांच्या भागाकडचा, त्यांच्या वातावरणाचा अभ्यास सांगत असतात. जशी मी माझ्याकडच्या वातावरणाचा अभ्यास सांगते. आता माझ्याकडे थंडी आहे त्यामुळे मी माझ्या भागाकडचा अभ्यास सांगते. आता मी बोलते की माझ्या इकडे फक्त नेपियरचेच प्रकार चांगले येतात. नेपियर आमच्याकडे खूप चांगल्या प्रकारे जगतो, वाढतोही छान, म्हणून मी नेपियरचं सांगत असते. पण ज्यांच्याकडे ऊन आहे, ज्यांच्याकडे वातावरण असं थंड वगैरे नसेल, त्यांच्याकडचा मी सांगू नाही शकत. पण तरीसुद्धा त्यांच्याकडे मात्र एक आहे की आमच्या भागाकडे फक्त नेपियरचे प्रकार येतात. बाकी कुठलाही असू दे, मेथी घास असू दे, दशरथ, शेवरी, हादगा हे आमच्याकडे येत नाहीत. सुबाबळ हे आमच्याकडे येत नाहीत चांगल्या प्रकारे, येतच नाहीत. सुबाबळला आमच्याकडे पाळवी कमी प्रमाणात असते. जसं ज्यांच्याकडे तापमानाचं वातावरण असतं त्यांच्याकडे खूप चांगली येते, तशी आमच्याकडे येत नाही. पण जर तुमच्याकडे चांगलं येत असेल तर मात्र त्याच्यावर तुम्ही स्वतः अभ्यास करू शकता आणि तो गवत तुम्ही लावा. कारण की कसं आहे, कारण की तुमच्या भागाकडे तो येतोय, माझ्या भागाकडे येत नाहीये. म्हणून जे फक्त आपल्याला ह्यातनं शिकायला भेटतंय ते मी तुम्हाला सांगते. आणि सर्वच मला येतंय असं नाहीये, तर तुम्हालाही येऊ शकतं. ह्याच्यातनं टप्प्याटप्प्यावारी आपल्याला माहीत पडतं. आपण ह्या व्यवसायात उतरतो तेव्हा लगेच आपल्याला माहीत नाही पडत की ह्याला काय प्रॉब्लेम आहे, ह्यांना काय पाहिजे. आमच्यासोबत राहिल्यावर थोडं थोडं माहीत पडतं ह्यांना कशाची गरज वगैरे आहे. मग असंच आहे की आपण जेव्हा व्यवसाय चालू करतो त्यावेळेला लगेच मला हे कळलंच पाहिजे असं नाही आहे. आणि मार्गदर्शन घेते वेळी पण आपण जो ह्या व्यवसायात हरलाय त्याच्याकडनंच मार्गदर्शन घ्यावं, कारण की त्याच्याकडनं आपल्याला त्याच्या चुका कळतात आणि त्या चुका आपण करू नये ह्यासाठी ते घ्यायचं आहे. कारण की सक्सेस झालेले तर मग काय ते विषय सोडून द्या, कारण की ते पुढे पुढे जात असतात. पण आपल्याला सुरुवात करायची असते.
आणि जेव्हा आपण सुरुवात करतो त्यावेळेला मात्र आपल्याला ह्या गोष्टीचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. ही माहिती होणं गरजेचं आहे की या व्यवसायात कुठल्या चुका व्हायला नाही पाहिजेत. म्हणून जो हरलाय त्याच्याकडनं मार्गदर्शन घेणं खूप चांगलं आहे, मेंढपालांकडनं मार्गदर्शन घेणं खूप चांगलं आहे. तसेच मी पण ह्या लोकांकडनं मार्गदर्शन घेत असते. आता मेंढपालांचं जसं घेतलं आपण की मेंढपाल जसे आपल्या म्हणजे प्रत्येक ह्याच्यातनं जिल्ह्यातनं फिरत असतात, तशी त्यांची मेंढरंही फिरत असतात. आणि मेंढरा फिरता फिरता त्या मेंढरांची पिल्लंसुद्धा फिरत असतात. ज्याने काय होतंय माहितीये का, प्रत्येक वातावरणाचं त्यांच्यावर जो म्हणजे असा प्रत्येक वातावरणाचं ऊन असू दे, थंडी असू दे, झेलत झेलत ती पिल्लं स्ट्रॉंग होतात. त्यामुळे त्यांना कुठल्याही वातावरणाचा फरक पडत नाही, कारण की ते ऊनही बघतात, तिथला गारवाही बघतात. असं एक आहे की प्रत्येक वातावरणात ते फिरून एक स्ट्रॉंग बॉडी बोलतात ना, तसं त्यांची झालेली असते. त्यामुळे त्यांच्या पिल्लांना सुद्धा फरक पडत नाही. आणि जिल्ह्या जिल्ह्यातनं ती फिरत चालत ती लहान पिल्लं पण त्यांची कोकरं घेत, तसंच मेंढपालांना जसं फरक पडत नाही वातावरणाचा, तसं त्यांच्या मेंढ्यांना, त्या मेंढ्यांच्या पिल्लांना फरक पडत नाही. तसंच आहे की आत्ता आमच्या इकडचं वातावरण बोललात तर 16 ते 18 डिग्रीचं आहे, थंड वातावरण आहे. आता ही आमची 2 दिवसाची पिल्लं आहेत, इथे ह्या साईडला आहेत, खेळतायत, त्यांचं मस्ती चाललेली आहे. तसंच आता मी इथे बिना स्वेटरची आहे, कारण की आता हा आमचा पूर्ण शेड जालीचाच आहे. इथं असं पूर्ण बांधकाम वगैरे काहीच नाही, पूर्ण जाली आहे, त्यामुळे इथं गार लागतं. आता हा स्वेटर इथून जर बाहेर गेला, तिथे मी आता घातलेला नाही, पण इथून जर बाहेर गेला तर मला स्वेटरची गरज लागणार आहे, त्यामुळे स्वेटर आम्ही सोबतच ठेवतो. एवढा थंड वातावरणात सुद्धा ती 2 दिवसाची पिल्लं अगदी खूप छान आहेत, त्यांना थंडी नाही लागत आहे, अगदी म्हणजे मस्त आरामात खेळणार वगैरे व्यवस्थित असतं त्यांचं. मग एवढी थंडी ती सहन करतायत, म्हणजे ह्या मेंढ्यांची पिल्लं किती स्ट्रॉंग असतील, त्यांची आतमधली जी शक्ती आहे ती किती स्ट्रॉंग असेल की एवढ्या थंड वातावरणात सुद्धा ती चांगली राहतात. म्हणून आम्ही इथे 2 दिवसाची पिल्लं ठेवलेली आहेत, आम्ही त्यांना घरी वगैरे नेत नाही. आणि तसंच हे मेंढी पालनात एक हे चांगलं आहे की ह्या मेंढ्यांना कुठलाही त्रास होत नाही. आता शेळ्यांचं जर बघायला गेलात तर आमच्या इथनं आता हा आमचा डोंगर भाग आहे, पण इथून जर खाली 12 किलोमीटरच्या अंतरावर गेलात की तिथं उन्हाचा हे असतो, त्यामुळे तिथलं जर शेळ्या समजा तुम्ही इथं घेऊन आलात, आता आणलेली आहेत आमच्याकडे, कालचीच गोष्ट आहे, आमच्या इकडे शेळ्या आणलेल्या आहेत आणि त्या असं आलेले होते आमच्या इथे की त्या मेंढ्यांना सॉरी शेळ्यांना त्यांना ताप आलाय आणि सर्दी पण झालेली आहे, त्यामुळे एक तो प्रॉब्लेम आलाय. तेव्हा आम्ही त्यांना सांगितलेलं की तिकडच्या भागाची आपल्याकडे पिल्लं आणलात तरी शेळ्यांची राहत नाहीत आणि मोठी आणलात ना शेळ्या तरी राहत नाहीये. त्यामुळे ह्या मेंढ्यांची जर आम्ही पिल्लं आणली, कुणीही शेळ्या मेंढ्यांची पिल्लं आणला तर आपल्याकडच्या वातावरणात तीच जगतात. आता आम्ही आमच्याकडच्या शेळ्या एका दिवसात सर्व शेळ्या विकलेल्या आहेत आणि ह्या मेंढ्या आणलेल्या आहेत. त्या सर्व शेळ्या विकून आम्ही मेंढ्या आणलेल्या आणि सुरुवातीला मोठ्या जास्त नाही आणलेल्या, तर सुरुवातीला फक्त आम्ही 5 पिल्लं आणलेली. आपल्याकडच्या वातावरणात कशी सूट होत आहेत त्याच्यासाठी बघायला 5 आणलेली आणि त्या 5पासून आता एवढी आहेत आणि आम्ही अर्धी सेल केलेली आहेत. त्यामुळे की आपल्या इकडच्या, आणि त्यांना सांगितलं सुद्धा की आपल्या इकडच्या ह्या वातावरणात आपल्याकडे शेळ्या चांगल्या राहत नाहीत, मग तुम्ही शेळ्या कुठल्याही आणा, शेळ्यांना इकडचं वातावरण सूट होत नाही, तिकडनं आणलात की इकडचं वातावरण आपलं सूट होत नाही. मग आता त्यांनी आणलेले आहेत, पण आता त्यांचं काही औषध पाणी चालू आहे आणि आम्ही तर फक्त एवढं सांगितलेलं आहे की आपल्याकडचं वातावरण सूट होत नाही, मग बघा तुम्ही तुमचं. आता 3 वर्षापूर्वी आमच्याकडे मेंढपाल आलेले आणि त्यांनी हे आमच्या मेंढ्या बघितल्या, तेव्हा ते बोललेत की ही 3-4 हजाराला भेटतील आणि ह्या असल्या कसल्या मेंढ्या आणलेल्या आहेत आणि तुमच्याकडच्या म्हणजे एकाच पावसामध्ये त्या मरतील वगैरे. तेव्हा आम्ही त्यांना सांगितलेलं होतं की ठीक आहे असू दे, आम्हाला पण काय माहीत नव्हतं या मेंढ्यांबद्दल जास्त, म्हणून आम्ही त्यांना पण सांगितलेलं ठीक आहे असू दे, जगलीत तर आमची, मेलीत तर देवाची, अशी समजून आम्ही चाललेलं होतं. मग कसं आहे ना की जे आमच्या इथली पण लोकं बोलायची की आपल्या इकडच्या पावसात ह्या मेंढ्या जगणार नाहीत वगैरे, आणि त्यांची क्वालिटी वगैरे सर्व असे तसे बोललेले आहेत. पण कसं आहे ना, बोलणाऱ्यांना बोलून द्यायचं, आपल्याला काय करायचं ते आपण करायचं असतं. मग तसंच आम्ही पण आमच्या व्यवसायाकडे लक्ष दिलेलं आणि ते मेंढपाल, तेच मेंढपाळ 3 वर्षापूर्वी बोललेले आहेत की ह्यांची 3 ते 4 हजार रुपये किंमत आहे, क्वालिटी नाही आणि असले मेंढ्या जगणार नाहीत वगैरे अशा बोलून गेलेले आहेत. आता गेल्या वर्षीचीच गोष्ट, गेल्या वर्षी तेच मेंढपाल आलेत आणि त्यांना माहीत पडलं की ह्यांना 2-2 पिल्लं होत आहेत नाही, तीच मेंढरं अजूनपर्यंत आहेत, त्यांची जनरेशन वाढते. त्यावेळेला त्यांनी पिल्ला म्हणून पिल्लं आमच्याकडे मागितली, ती पण एक पिल्लू 15,000ला, त्यावेळेला आम्ही दिलेला नाही त्यांना. आणि आता ह्या वर्षी पण ती मेंढपाळ आलेली आहे आणि ती मेंढपाळ आता एक पिल्लू 15 नाही तर 20,000ला मागतायत, पण तरी पण आम्ही त्यांना सांगितलेलं आम्हाला आमचं पिल्लू द्यायचं नाहीये. मग विचार करा, मेंढपाळ जे पहिल्यापासून त्यांची पूर्वजांपासनं सर्व फक्त मेंढीपालनच करत आलेले, त्या मेंढपालांना ह्यांच्याविषयी एवढा आकर्षण आहे, एवढा म्हणजे आवडतायत ह्या मेंढ्या, तर मग त्या सांभाळायला ती मेंढपाल ही मेंढ्या नेऊन आमच्याकडून मागतायत आणि ते सांभाळणार.
मग त्याच्यापेक्षा आपण का नाही सांभाळायचं, आपण का त्यांना विकायचं? म्हणूनच आम्ही मेंढ्या विकत नाही आहेत आणि आम्ही मेंढ्या पालन करणार आहोत. आणि कसं आहे ना की त्या मेंढपाळांना आता ह्यातलं माहीत पडतंय आणि ही दोन दोन पिल्लं देत आहेत तर तीन तीन पण पिल्लं देणार, हे जेव्हा त्यांना माहीत पडलंय तेव्हापासून आता ह्या मेंढ्यांचं खूप आमच्याकडे पण आता हे झालेलं आहे की ह्या मेंढ्या खूपच चांगल्या आहेत. आणि जी पहिली लोकं आम्हाला बोलत होती की ह्या मेंढ्या आपल्याकडे जगणार नाही, आता ती सुद्धा ह्यातल्या मेंढ्या घ्यायला तयार आहेत आणि हीच क्वालिटी पाहिजे त्यांना. मग विचार करा, ह्या मेंढ्या एवढ्या चांगल्या आहेत, ह्या मेंढ्या एवढ्या सर्वांना आवडतात, ह्यांच्याविषयी सगळं माहिती पडल्यावर मग म्हणूनच मी मेंढी पालन करते.